पर्यटन विकासाच्या निधीमधून महाबळेश्वर नदीमध्ये बरीचशी कामं सुरू आहेत आणि महाबळेश्वर नगरपालिकेकडून वास्तविक पाहता पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी मूलभूत सोयी सोयीसुविधा निर्माण करणं गरजेचं होतं किंवा करणं गरजेचं आहे. असं असताना देखील आलेल्या निधीमधून आता महाबळेश्वर नगरपालिकेने बऱ्याचशा ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट करच्या करण्याच्या कामावर मोठ्या प्रमाणात भर दिलेला दिसून येतोय. बऱ्याचशा ठिकाणी डांबरीकरणाचे रस्ते सुस्थितीत असताना देखील किंवा डांबरीकरणाच्या माध्यमातून त्यांची मरम्मत करता येत असताना देखील महाबळेश्वर नगरपालिकेने सुस्थितीत असणारे डांबरी रस्ते खोदून त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते निर्माण करण्याचा घाट घातलेला दिसून येतोय. बऱ्याचशा ठिकाणी जांभ्या दगडात असणारी गटारं देखील खोदून त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटची गटारं निर्माण केलेली आहेत, ती देखील पर्यावरणाला हानिकारक आहेत. आणि सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते अशा पद्धतीने निर्माण करून महाबळेश्वर नगरपालिकेला नेमकं काय साधायचं आहे, आज त्यांना देखील माहिती आहे की महाबळेश्वर तालुका हा केंद्र सरकारने पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून जाहीर केलेला आहे. पर्यावरणाचे संरक्षण करणे हे सगळ्यांचं कर्तव्य असताना देखील अशा पद्धतीनं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामावर भर देऊन महाबळेश्वर पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असताना याला एक विचित्र कामं सुरू आहेत आणि या कामातून सिमेंट क सिमेंटीकरणाच्या कामातून नेमकं महाबळेश्वर नगरपालिका काय साधत आहे हे आपल्याला समजून येत नाही आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्र पर्यटन विभागानं जो पर्यटन विकास निधीमधून करोडो रुपयाचा जो निधी दिलेला आहे त्या निधीमधून महाबळेश्वर शहराला अतिशय चांगल्या पद्धतीनं विकास कामं करता आली असती, वेण्णा लेकचं सुशोभीकरण मोठ्या पद्धतीत करता आलं असतं, पण बरीचशी कामं आज देखील अर्धवट स्थितीत पडलेली आहेत व चुकीच्या पद्धतीने सुरू असलेलं दिसून येत आहे. आणि हा जो क्षेत्र महाबळेश्वर महाबळेश्वर नगरपालिका हद्दीतील महाबळेश्वर ते क्षेत्र महाबळेश्वर कडे जाणारा जो रस्ता आहे हा देखील अतिशय चांगला डांबरीकरणाच्या माध्यमातून केलेला रस्ता आहे, परंतु हा रस्ता देखील फॉरेस्टच्या हद्दीतून जातोय आणि हा या रस्त्याला डांबरीकरण चांगल्या पद्धतीचं होतं, परंतु महाबळेश्वर नगरपालिकेनं हा जो क्षेत्र महाबळेश्वरकडे जाणारा रस्ता आहे हा रस्ता देखील सिमेंट कॉन्क्रीटचा करण्याचा मोठ्या पद्धतीने प्रयत्न केलेला दिसून येतोय. हा माझ्या माझ्या मते या कामावर घातलेला खर्च हा चुकीच्या पद्धतीने येतो. आता ठिकाणी आज डांबरी किंवा सिमेंटचे रस्ते नाही आहेत, परंतु त्यांनी तो नैसर्गिक ठेवा जपलेला दिसून येतोय. आमच्या.
अशा पद्धतीनं ही अर्धवट स्थितीत कामं पडलेली आहेत आणि महाबळेश्वर नगरपालिकेने महाबळेश्वर शहरामध्ये देखील अशा पद्धतीने सिमेंट कॉन्क्रीटची कामं, रस्त्यांची कामं केलेली दिसून येत आहेत. आणि शेतकरी महाबळेश्वरकडे जाणाऱ्या रस्त्याचे जे सिमेंट कॉन्क्रीटचं काम करणं जे सुरू आहे, तर याची दखल घेऊन जिल्हाधिकारी सातारा यांनी अन्य महाबळेश्वर नगरपालिका हद्दीमध्ये कुठं जर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करणार असतील तर अशा कामांना स्थगिती द्यावी आणि जे मूळ जे डांबरीकरणाच्या माध्यमातून केलेले जे रस्ते आहेत ते रस्ते डांबरीकरणाच्या माध्यमातूनच अतिशय उच्च दर्जाचे रस्ते डांबरीकरणाचे करण्यात यावेत, करून घेण्यात यावेत. सिमेंटीकरणाच्या सिम रस्त्याला त्या कामाला जिल्हाधिकारी सातारा यांनी त्वरित लक्ष घालून नगरपालिकेला अशी कामं करण्यापासून थांबवण्यात यावं आणि या सर्व एकूण सर्व चाललेल्या कामांची अर्धवट स्थितीत सिमेंटीकरणाच्या कामावर केलेल्या खर्चाची दखल घेऊन जिल्हाधिकारी सातारा यांनी महाबळेश्वर नगरपालिकेची सखोल चौकशी करावी ही मी जिल्हाधिकारी सातारा यांना विनंती करतो.